नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्यामधले 1937 ते 2024 पर्यंतचे जे मुख्यमंत्री होते त्यांच्या नावाची यादी, त्याच्यासोबतच त्यांचा कालावधी कसा होता तर त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजच्या बातमीपत्रामध्ये तुम्हाला महाराष्ट्र राज्यामधले जे सर्व मुख्यमंत्री व त्यांचा कालावधी असणारा माहितीचा व्हिडिओ आज तुम्हाला पाहता येणार आहे. तर सर्वात पहिले मुख्यमंत्री म्हणून होते सर धनाजीशा बोमनजी कपूर सन 1937मध्ये. त्यानंतर दुसरे होते बाळ गंगाधर खेर 19 जुलै 1937 ते 4 नोव्हेंबर 1939. त्यानंतर होते तिसरे बाळ गंगाधर खेर 3 एप्रिल 1946 ते 16 एप्रिल 1952, म्हणजे भारत स्वतंत्र होण्याच्या जस्ट पहिलेची गोष्ट आहे आणि भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतरची गोष्ट आहे. त्यानंतर होते मोरारजी रणछोडजी देसाई 17 एप्रिल 1952 ते 31 ऑक्टोबर 1956. त्यानंतर द्विभाषिक मुंबई राज्याचे मुख्यमंत्री होते यशवंतराव बळवंतराव चव्हाण 1 नोव्हेंबर 1956 ते 30 एप्रिल 1960, म्हणजे 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची पुन्हा निर्मिती झाली आणि पुन्हा महाराष्ट्र राज्याचे पहिले म्हणजे स्वतंत्र महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण म्हणजे यशवंतराव बळवंतराव चव्हाण 1 मे 1960 ते 20 नोव्हेंबर 1962 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कार्यभार पाहिला. त्यानंतर पुढचे मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे स्वतंत्र महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दुसरे होते मारोतराव सा बशीव कन्नमवार 21 नोव्हेंबर 1962 ते 24 नोव्हेंबर 1962. त्यानंतर होते श्री परशुराम कृष्णाजी सावंत हंगामी 25 नोव्हेंबर 1963 ते 4 डिसेंबर 1963. त्यानंतर वसंतराव फुलसिंग नाईक 5 डिसेंबर 1963 ते 20 फेब्रुवारी 1975. शंकरराव भाऊराव चव्हाण 21 फेब्रुवारी 1975 ते 16 एप्रिल 1977. पुढचे मुख्यमंत्री होते वसंतराव बंडूजी पाटील 17 एप्रिल 1977 ते 6 मार्च 1978 या कालावधीमध्ये स्वतंत्र महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर होते वसंतराव बंडूजी पाटील 7 मार्च 1978 ते 17 जुलै 1978 या कालावधीमध्ये. त्यानंतर होते शरदचंद्र गोविंदराव पवार 18 जुलै 1978 ते 17 फेब्रुवारी 1980 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शरदचंद्र पवार जे होते ते होते. त्यानंतर शरदचंद्र पवार यांच्यानंतर होते अब्दुल रहमान अब्दुल गफूर अंतुले 9 जून 1980 ते 12 जानेवारी 1982 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्यभार पाहिला. पुढचे होते बाबासाहेब अनंतराव भोसले, 20 जानेवारी 1982 ते 1 फेब्रुवारी 1983 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते. पुढचे मुख्यमंत्री होते वसंतराव बंडूजी पाटील, 2 फेब्रुवारी 1983 ते 9 मार्च 1985 या कालावधीमध्ये. त्यानंतर पुढचे होते वसंतराव बंडूजी पाटील, 10 मार्च 1985 ते 1 जून 1985 या कालावधीमध्ये. त्यानंतर होते पुढचे मुख्यमंत्री होते शिवाजीराव भाऊराव पाटील निलंगेकर, 3 जून 1985 ते 7 मार्च 1986. पुढचे मुख्यमंत्री होते शंकरराव भाऊराव चव्हाण, 14 मार्च 1986 ते 24 जून 1988. पुढचे पुन्हा मुख्यमंत्री होते शरदचंद्र गोविंदराव पवार, 25 जून 1988 ते 3 मार्च 1990. त्यानंतर पुन्हा मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याचे शरदचंद्र गोविंदराव पवार यांनी शपथ घेतली 4 मार्च 1990 ते 25 जून 1991 या कालावधीमध्ये. त्यानंतर सुधाकरराव राजूसिंग नाईक यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली 25 जून 1991 ते 23 फेब्रुवारी 1993. त्यानंतर पुढचे होते पुन्हा शरदचंद्र गोविंदराव पवार, 6 मार्च 1993 ते 13 मार्च 1995. पुढचे मुख्यमंत्री होते मनोहर गजानन जोशी, 14 मार्च 1995 ते 30 जानेवारी 1999 या कालावधीमध्ये. त्यानंतर पुढचे जे मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे नारायण तातू राणे, 1 फेब्रुवारी 1999 ते 17 ऑक्टोबर 1999. त्याच्या पुढचे मुख्यमंत्री होते विलासराव दगडोजीराव देशमुख, 18 ऑक्टोबर 1999 ते 18 जानेवारी 2003. त्याच्या पुढचे मुख्यमंत्री होते सुशीलकुमार संभाजीराव शिंदे, 18 जानेवारी 2003 ते 31 ऑक्टोबर 2004 या कालावधी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सुशीलकुमार शिंदे यांनी कार्यभार पाहिला. त्यानंतर पुढचे मुख्यमंत्री होते विलासराव दगडोजीराव देशमुख, 1 नोव्हेंबर 2004 ते 7 डिसेंबर 2008 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून विलासराव देशमुख यांनी कार्यभार पाहिला. त्याच्या पुढचे मुख्यमंत्री होते अशोकराव शंकरराव चव्हाण, 8 डिसेंबर 2008 ते 8 नोव्हेंबर 2009. त्यानंतर पुढचे होते अशोक शंकरराव चव्हाण, 9 नोव्हेंबर 2009 ते 10 नोव्हेंबर 2010. त्याच्यानंतरचे मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे पृथ्वीराज दाजीसाहेब चव्हाण, 11 नोव्हेंबर 2010 ते 27 सप्टेंबर 2014. त्यानंतर पुढचे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याचे आले देवेंद्र गंगाधरराव फडणवीस, 31 ऑक्टोबर 2014 ते 8 नोव्हेंबर 2019. त्यानंतर पुन्हा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली देवेंद्र गंगाधरराव फडणवीस 23 नोव्हेंबर 2019 ते 26 नोव्हेंबर 2019, 3 दिवसासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांनी शपथ घेतली. त्यानंतर पुन्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले उद्धव बाळासाहेब ठाकरे 28 नोव्हेंबर 2019 ते 29 जून 2022 या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी कार्यभार पाहिला. त्यानंतर पुढचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून श्री एकनाथ संभाजी शिंदे 30 जून 2022पासून आतापर्यंतचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्यभार पाहिला. तर आज 5 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्याला नवीन मुख्यमंत्री म्हणून मिळणार आहे. तर आता महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोण शपथ घेतं आणि त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे मराठी बातमी चॅनल जे आहे त्याच्यावर तुम्हाला नवनवीन माहितीचे व्हिडिओ घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. धन्यवाद.